नमस्कार शेतकरी मित्रांनो, होळी आणि धुलिवंदनच्या आपल्या सर्वां शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज 14 मार्च. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मागच्या 5 दिवसापासून एक्सेस तापमान म्हणजे तापमानामध्ये खूप वाढ झालेली आहे. तर साधारणतः कालचं तापमान होतं 13 मार्च 37 डिग्री सेल्सिअस आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की मागच्या 4 ते 5 दिवसामध्ये आपण सर्व शेड्यूल वापरलेले असतानासुद्धा कांद्याची पात पिवळी पडत आहे. तर त्यामागचं कारण काय आहे की सर्व शेड्यूल वापरलेलं आहे, खाद्य वगैरे न्यूट्रिशनल चांगले दिलेले आहे, पण काय प्रॉब्लेम झाला? तर त्यामागचं कारण मी आज तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेस ह्याच कांद्यांमधून तुम्हाला मी व्हिडिओ बनवला होता आणि त्या दिवशी स्प्रे पण मारायचं काम चालू होतं. तर त्या दिवशी आपण हायकॉन 60, त्यानंतर सार्थक, शक्तिमान आणि प्रोपेक्स सुपर आणि मेटाडोर. तर आज आपण बघू शकता त्या कांद्याची काय काय परिस्थिती आहे. आज हे कांदे 55 दिवसाचे कांदे बघू शकता, इतकी हाईट आहे. हे बघा, आतमधले हे दांडातले कांदे, मी दांडातले नाही दाखवत तुम्हाला, मधले कांदे दाखवतो. हे बघा कशी मान झालेली त्याची, हे बघा. बघू शकता आपण. तर मित्रांनो, कांदे ज्यांचे कांदे पिवळे पडलेले त्यांचं कारण शोधण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस एक्सेस नायट्रोजन एक्सेस टेम्परेचर ज्यावेळेस होतं, म्हणजे वाढवा टेम्परेचर ज्यावेळेस होतं, कांदाची पात एकदम पातळ असते, तर त्याची क्षमता जी असते ती 32 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान सहन करण्याची क्षमता असते. पण ज्यावेळेस 32 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान जर झालं तर त्या तापमानामध्ये कांदा पीक म्हणजे कांदाच्या पाथीमध्ये जे फ्लोएम असतं <clears throat> तर त्या फ्लोएमला टेम्परेचरमुळे ते डॅमेज होतात. तर ते डॅमेज फ्लोएम डॅमेज झाल्यामुळं जे हरितद्रव्य आहे ते तुम्हाला त्यामध्ये कमी झालेलं दिसतं, त्यामुळे कांद्याची पात पिवळी झालेली दिसते. आता आपण याच्यामध्ये करपा वगैरे कुठेच दिसत नाही तुम्हाला, परंतु एक एक कुठे कुठे तुम्हाला थोडासा या प्लॉटमध्ये थोडासा इफेक्ट, हे बघा इथे आपण एक ठिकाणी आपण अशी थोडीशी पिवळसर खालचे पान, ते पण साईडचे पान पिवळे झाले तुम्हाला दिसू शकतं. हां, ह्या कांद्यामध्ये जास्त इफेक्ट नाही आहे. तर यावर आता उपाययोजना जर करायची ठरली तर आपण काय उपाययोजना करायची, तर त्यासाठी कोणतं औषध किंवा काय PGR किंवा तुम्हाला <clears throat> रासायनिक कोणतं औषध खाद वापरतील. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला ॲस्कोफायलम नोडोसम म्हणजे जे मार्केटमध्ये boivita नावाने औषध येतं, तर किंवा तुम्हाला जर थोडंसं वाढीव किमतीचं जर घ्यायचं असेल तर सिरीज इको ॲग्रोचं सिरीज येतं, सिरीज म्हणून औषध येतं, ते ॲस्कोफायलम नोडोसम समुद्र शेवाळ येते, तर ते घ्यायचं आहे 200 लिटरसाठी 500 मिली, दोन्हीपैकी कोणतं तरी एकच घ्यायचं आहे. त्याला जोडी तुम्हाला जर बुरशीनाशक तुमचं जर मागच्या वेळेस कोणतं एखादा चांगला स्प्रे गेले असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घ्या. तुमचं जर बुरशीनाशक कॉन्टॅक्ट गेलेलं असेल मागच्या वेळेस तर आंतरप्रवाही कोणतंही बुरशीनाशक त्याच्यामध्ये तुम्हाला घेता येईल. म्हणजे आता कांद्यावरचं कस्टोडिया किंवा सार्थक, त्याच्यानंतर लुना, असे यापैकी कोणतं तरी एक वरच्या ग्रुपमधलं औषध घेऊन टाकायचं. जर तुमचं कॉन्टॅक्ट मागच्या वेळेस गेले असेल तर तुमचं मागच्या वेळेस जर चांगलं औषध गेलेलं आहे याच्यामधलं तर तुम्ही हे बघा, आपण <clears throat> मान बघून घ्या, मधल्या कांद्यांची पण मान चांगलीच आहे. तर ह्या कांद्यांमध्ये तुम्हाला कुठेही तुम्हाला पिवळेपणा दिसणार नाही, कारण की याला मागच्या वेळेस आपण हायकॉन 60चा स्प्रे दिलेला आहे. हायकॉन 60मध्ये हाय क्वालिटीचं ॲमिनो ॲसिड येतं, तर <clears throat> amino acid त्यानंतर समुद्री शेवाळ म्हणजे ॲस्कोफायलम नोडोसम म्हणजेच boivita याचे जर तुमचे जर स्प्रे गेलेले असतील तर तुमच्या कांद्याला पिवळेपणा अगदी कुठेतरी बोटावर मोजण्या इतकं तुम्हाला दिसेल. पण जर याचा स्प्रे गेलेला नसेल मागच्या 8 दिवसामध्ये तर तुम्हाला टेम्परेचरमुळे तो प्रकार झालेला आहे असं गृहीत धरून लगेचच म्हणजे आजही तुम्ही स्प्रे घेतला तर तुमचा तो जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल. तर कोणत्याही बुरशीनाशकातून तुम्ही तो <clears throat> हे औषध तुम्ही घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये एक शेतकऱ्याने मला कमेंट केली होती की शेतकरी दादाने एका मला कमेंट केली होती की तुमचं वावर भारी आहे त्याच्यामुळे तुमचे कांदे भारी झालेले आहे. तर <laughs> मित्रांनो, वावर खरोखर भारी आहे, पण आता या कांद्यापासून फक्त 200 फुटावर मी कांदे एका शेतकऱ्याचे कांदे, तर नियोजन नसले किंवा शेड्यूल जर तुमच्याकडे नसेल तर कांद्याची परिस्थिती काय असते. भारी वावर असलं आणि जर तुम्ही जर कांद्याचे जर समजा शेड्यूल वापरलं नाही तर काय परिस्थिती होती आपण ते बघूया. आता मी त्या कांद्याकडे चाललेलो आहे, व्हिडिओ आता थोडा वेळ पॉज करतो मी. तर मित्रांनो, त्या कांद्यामध्ये मी आलेलो आहे. हे बघा, त्या कांद्यापेक्षा फार तर फार 5 दिवस कांदे अगोदर लागवड असेल, 5 ते 6 दिवस. बघा, जमीन तीच आहे, 500-200 फूट अंतर आहे फक्त त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये.
हे बघा, तीच जमीन आहे, काळी कसदार जमीन आहे, परंतु गवत बघा त्याच्यामध्ये किती आहे आणि कशा प्रकारे कांद्याची करपा आलेला आहे. पूर्ण कांदे पिवळे झालेले आहे. सरळ उभे कांदे, कुठेही डोंगळा फेकलेले नाही किंवा एखादा शेतकरी परत म्हणेल की हे जास्त दिवसाचे कांदे काढायला आलेले कांदे, कुठल्याही प्रकारे खाली कांदा झालेला नाही. बघू शकता तुम्ही. कांदे. कुठल्याही प्रकारचं नियोजन जर नसेल तर अशा पद्धतीचं तुमचे कांदे होऊ शकतात. जमीन कितीही भारी असली पण नियोजन नसेल तुमच्याकडं तर अशा पद्धतीत होऊ शकतं. तर पुन्हा एकदा आपण आपल्या कांद्यामध्ये परत आलेलो आहे. बघू शकता, 55 ते 60 दिवसाचे कांदे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर कमी आहे, तर सबस्क्रायबर वाढायचं काम तुमचं आहे. तुम्हाला वेळोवेळी योग्य सल्ला दिला जाईल. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 70 दिवसानंतरचं मॅनेजमेंट कांद्याचं, म्हणजे 60 दिवसानंतरचं काय काय मॅनेजमेंट करायचं, याला मान उतरवण्यासाठी काय घ्यायचं, त्यानंतर कमी खर्चात, जास्त खर्च करायचा नाही आपल्याला, कमी खर्चामध्ये आपल्याला योग्य नियोजन, योग्य जर सल्ला भेटला तर कमी खर्चातही आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. ह्या व्हिडिओमधून आपल्याला चांगली माहिती मिळाली असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि <clears throat> चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचता येईल त्यासाठी शेअर बटनावर क्लिक करून हा व्हिडिओ शेअर पण करा. धन्यवाद मित्रांनो.